दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
महायुती सरकारच्या विरोधात काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Nashik शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीने शुक्रवार दिनांक 21 जून रोजी काँग्रेस भवन येथे चिखलफेक आंदोलन करण्यात आले. भाजपा प्रणित देशातील केंद्र सरकार व राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या तसेच शेतकरी विरोधी धोरण व विद्यार्थ्यांच्या नीट परीक्षेमध्ये झालेल्या महाघोटाळ्याच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या वतीने Nashik शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड व जिल्हा अध्यक्ष शिरीष कोतवाल यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुती सरकारच्या प्रतिकात्मक प्रतिमेला चिखल लावण्यात आला असून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. देशामध्ये विद्यार्थ्यांच्या नीट परीक्षेमध्ये झालेला महाघोटाळा यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले असल्याने शिक्षण क्षेत्रातील अनागोंदी कारभारामुळे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी त्वरित राजीनामा देऊन नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनाप्रसंगी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शिरीष कोतवाल, शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष संपत सकाळे, माजी नगरसेवक सुभाष देवरे, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, माजी नगरसेविका आशा तडवी, प्रदेश काँग्रेस सचिव भास्कर गुंजाळ, प्रदेश काँग्रेस सचिव रमेश कहांडोळे, Nashik जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.